नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आमच्या स्टोरी टाईम विथ टी या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण ऐकतोय अनोळखी या वळणावर भाग एकोणवीस. मागच्या भागात आपण बघितले होते, दिवस असेच निघून गेले. आज सकाळपासून मेघनाला अस्वस्थ वाटत होते. थोड्या वेळाने पोटात दुखायला लागले. रमेशरावांनी घाईगडबडीने तिला दवाखान्यात आणले. तोपर्यंत तिच्या कळा जास्तच वाढल्या होत्या. मेघना फार ओरडत होती. आता बघूया पुढे. मेघनाला दवाखान्यात ॲडमिट केले. तिला लेबर रूममध्ये नेण्यात आले, पण डिलेव्हरी होत नव्हती. डॉक्टर सर्व प्रयत्न करत होते. मेघनाचा बी पी वाढत चालला होता. तिला मधून मधून ग्लानी येत होती. डॉक्टर उठून तिला कळा द्यायला लावत होते. आत्ताशा बाळाचे ठोकेही कमी व्हायला लागलेले. शर्तीचे प्रयत्न करून तिची नॉर्मल डिलेव्हरी करण्यात यश मिळवले. मुलगाच झाला, पण त्याची कंडिशन क्रिटिकल होती. त्याला काचेच्या पेटीत ऑक्सिजनवर ठेवले होते. मेघनालाही बराच वेळ शुद्ध नव्हती. तिचे सासू सासरेही आलेले. चौघेही बाळ आणि बाळंतीण लवकर बरे व्हावे म्हणून प्रार्थना करत होते. मेघनाला शुद्ध आली. तिने पहिल्यांदा आपल्या बाळाबद्दल विचारले. सगळेजण तिला सांगत होते, बाळ जरा नाजूक आहे म्हणून काचात ठेवलं, पण ती ऐकत नव्हती. नर्ससुद्धा सांगून दमली, पण ती ऐकायला तयारच नव्हती. मला माझ्या बाळाला बघायचे आहे, एकच हट्ट तिचा. ठीक आहे, न्या तिला बाळाकडे, पण दुरूनच बघायचं, जवळ घ्यायचे नाही, कळलं? डॉक्टर म्हणाले. नर्स तिला बाळाकडे घेऊन गेली. बाळाकडे बघताना मेघनाच्या डोळ्यात अश्रू जमा झाले. बाळाला ऑक्सिजन लावलेले होते, हातालाही नळ्या. निपचिप झोपलं होतं ते बाळ. तिला बाळाला छातीशी घट्ट धरायचं होतं, पण डॉक्टरांनी आधीच सांगितले की जवळ घ्यायचे नाही. पण तिला हुंदका दाटून आला. नर्सने तिला तिथून बाहेर आणले. काय झालं माझ्या बाळाला? केव्हा ठीक होईल ते? मेघनाची प्रश्नांची सरबत्ती. होईल होईल लवकरच. तुम्ही पोटात असताना काळजी घेतली नाही ना, म्हणून कमजोर झालंय बाळ, नर्स म्हणाली. हो, माझं चुकलंच. मी काळजी घ्यायला हवी होती. काय करू, मी विवेकच्या दुःखात एवढे बुडाले की बाळाकडे लक्षच नाही दिले. माझीच चुकी आहे. विवेक, आपलं बाळ होईल ना रे चांगलं? मेघना बडबडत होती. हे बघा, तुम्ही शांत व्हा, काळजी करू नका. तुमच्या तब्येतीसाठी चांगलं नाही ते. बाळ लवकर ठीक होईल, त्याची काळजी घ्यायची आहे ना? तुम्ही आजारी पडला तर कसं होईल? नर्स तिला समजावत होती. हो, मी काळजी घेते स्वतःची, मेघना म्हणाली. नर्सने तिला हात धरून तिच्या बेडवर आणून झोपवले. तीही फारच कमजोर झाली होती. बाळाची तब्येत अजूनच खालवत चाललेली. रमेशरावांनी पैशांची काळजी करू नका, पण बाळाला वाचवा म्हणून सांगितले होते. अत्याधुनिक ट्रीटमेंट सुरू होती त्याच्यावर, पण बाळाला विवेककडे जाण्याचे वेध लागलेले.
जन्मल्यानंतर तिसऱ्या दिवशी बाळ पित्याच्या ओढीने निघून गेलं. मेघनाने त्याला अजूनही त्या छातीशीही धरलं नव्हतं. असंच न भेटता न बोलता निघून गेलं होतं ते. मेघनाचे आई वडील आणि सासू सासरे ही बातमी ऐकून सुन्न झाले. मेघनाला कसे सांगायचे या विचारात पडले, पण सांगावे तर लागणार होते. विवेकही चेहरा न दाखवता गेला. बाळाला तर तिला भेटू द्यावं लागणार होतं. डॉक्टरही म्हणाले, तिला एकदा आपल्या कुशीत घेऊ द्या बाळाला. नर्सने पांढऱ्या कापडात गुंडाळलेलं बाळ आणून मेघनाकडे दिलं. माझं बाळ आलं, ती आनंदाने त्याला कुशीत घेत म्हणाली. मेघना, बाळ, तिच्या आईने नकारार्थी मान हलवत म्हटले. काय काय म्हणायचं आहे तुला? हे काय माझं बाळ? ती बाळाचे खूप सारे पापे घेत होती. तिने त्याला छा घट्ट छातीशी कवटाळले. तिचा पाना वाहून चालला होता, पण बाळाच्या सगळ्या हालचाली बंद झालेल्या होत्या आणि मेघनाच्या मेंदूच्याही. ती त्याला तशीच कुशीत घेऊन झोपली. ती झोपल्यावर हळूच त्याला तिच्या कुशीतून काढून घेतले आणि दुःखी अंतःकरणाने त्याच्यावर अंत्यसंस्कार करायला घेऊन गेले. कुणालाच कुणाशी बोलायचं धाडस होत नव्हतं. नीरव शांतता पसरली होती, अगदी जीवघेणी. मेघना उठल्यावर गोंधळ घालणार असं वाटलं त्यांना. तिला कसं सांभाळायचं हाच प्रश्न सतावत होता चौघांना. आपलं दुःख बाजूला ठेवून तिला सांभाळणं गरजेचं होतं हे त्यांना कळत होतं. सुधीरराव येताना बाळासाठी टेडी बिअर घेऊन आलेले. त्यांनी आणलेलं सामान तिच्या बेडच्या जवळच ठेवलेलं होतं. मेघनाला जाग आली. तिने बाजूला बघितले, तिचं बाळ काही तिला दिसलं नाही. माझं बाळ कुठे गेलं? तिने आजूबाजूला नजर फिरवली. बाजूला असलेला तो टेडीबिअर घेतला आणि माझं बाळ माझं बाळ करत त्याला छातीशी धरले. तिच्या आवाजाने चौघांनीही तिच्या रूममध्ये डोकावले. ती टेडीबिअरचा लाड करत होती. तिची अवस्था बघून सुशीलाबाईंनी टाहो फोडला. इतक्या दिवसात मेघना खचू नये म्हणून सांभाळलेले अश्रू आज बेभान होऊन वाहत होते. रमेशराव तिला कसे बसे सांभाळत होते. नंदाताईही धीर देत होत्या, पण त्यांची अवस्था तरी कुठे वेगळी होती. मेघना मात्र आपल्या टेडीबिअरसोबत गुंग होती. तिला आज बाजूला आजूबाजूला काय घडत होतं याच्याशी काही देणं घेणंच नव्हतं जणू. डॉक्टर येऊन तिला तपासून गेले. त्यांनी तिला सायक्राटिस्टला दाखवावे लागेल म्हणून सांगितले. ऋषभ आणि समीरा आज येणार होते. विवेक गेल्यावर ए येऊन गेला होता तो. आता परत यावे लागले त्याला बहिणीसाठी. रमेशरावांनी निरोपच तसा पाठवलेला. ऋषभने सायक्राटिस्टची अपॉइंटमेंट घेतली. त्या हॉस्पिटलमधून तिला डायरेक्ट तिथेच घेऊन गेले. बाकीचे सगळे घरी आले. ऋषभ आणि समीरा मेघनासोबत होते. तिला डॉक्टरांनी चेक केले, औषधी दिली. अतिताण आलाय मेंदूवर, त्यात बाळंतपण, त्यामुळे तिच्या मेंदूवर परिणाम झाला. तिच्या मनाविरुद्ध काही करू नका आणि काळजी घ्या तिची. औषध वेळच्या वेळी द्या, डॉक्टर म्हणाले. किती दिवसात ठीक होईल ती डॉक्टर? ऋषभ विचारत होता. ते आत्ताच नाही सांगता येणार. पंधरा दिवसांनी या औषधांचा काय परिणाम होतो त्यावरून बघू.
बरी होईल ना आमची मेघना? ऋषभ काळजीने म्हणाला. होईल, पण जरा धीर ठेवावा लागेल. वेळही लागू शकतो. आघात मोठा आहे. ऋषभ हताश होऊन बाहेर पडला. बाहेर समीरा मेघनाला सांभाळत होती, तर मेघना आपल्या बाळाला म्हणजेच टेडीबिअरला. वहिनी, छान आहे ना गं माझं बाळ? तू पण आता बाळ आण हा याच्यासोबत खेळायला. आपण दिल्लीला गेलो की दर रविवारला एकत्र येऊ, म्हणजे मग तुझं बाळ आणि माझं बाळ खेळेल. मेघना आपली बडबडत होती. समीरा फक्त मान डोलवत होती. तिचं बोलणं बघून ऋषभचे डोळे वाहायला लागले. विवेकला तिने परत परत जिवंत केले होते आणि दिल्लीला जायचे स्वप्न बघत होती. त्या दोघांनी तिला घरी आणले. ती दारातच थांबली. का गं, चल ना, थांबलीस का? समीरा म्हणाली. तुला ना काहीच कळत नाही वहिनी. अगं बाळाला ना ओवाळून घरात घ्यायचे असते. आई येईल आणि भाकरीचा तुकडा ओवाळून टाकेल आमच्यावरून. मेघना गालात हसत म्हणाली. पण सगळ्यांचे डोळे मात्र पाणावले. सुशीलाबाईंनी घरात जाऊन भाकरीचा तुकडा आणि पाणी घेऊन आल्या आणि तिला ओवाळून घरात घेतले. पंधरा दिवस ऋषभ आणि समीरा गावी होते. मेघनाच्या तब्येतीत काही सुधारणा दिसत नव्हती. ती आपल्या रूममध्येच त्या टेडी बिअरमध्ये गुंग असायची. आजूबाजूच्या जगाचा तिला विसरच पडलेला जणू. हा हा म्हणता गावभर बातमी पसरली. मोहिते पाटलांच्या मुलीला वेड लागलं. सगळेजण हळहळ व्यक्त करत होते. ती बाहेर निघाली की सगळे तिच्याकडे विचित्र नजरेने बघायचे. कसं व्हायचं माझ्या लेकीचं? काय अवस्था झाली तिची? सुशीलाबाई ऋषभच्या जवळ बसून विचार करत होती. आई, हिंमत हारून कसं चालेल ग? होईल ती ठीक, जरा धीर धर. ऋषभ आईला समजावत म्हणाला. प्रयत्न करते, पण नाही जमत. बघवत नाही पोरीची ही अवस्था. तूच अशी हिंमत खचवलीस तर कसं होणार? तुला सांभाळायचं आहे तिला. आणि उद्या परत जातोय, ऋषभ म्हणाला. तुम्ही दोघं आहात तर जरा हिंमत वाटत होती. आम्ही दोघंच असल्यावर कसं करणार? त्याला त्याच्या नोकरीचं बघावंच लागेल ना. तो आणखी किती दिवस सुट्ट्या घेईल? रमेशराव म्हणाले. पंधरा दिवसात थोडीही सुधारणार नाही पोरी. होईल ना हो माझी लेक चांगली? सुशीलाबाई म्हणाल्या. होईल, थोडा वेळ जाऊ देत. एका झटक्यात सगळं गमावलंय पोरीनं. तिला सावरायला जरा वेळ लागणारच ना, रमेशराव म्हणाले. किती छान वाटायचे आम्हाला मेघना आणि विवेक दिल्लीला असायचे तेव्हा. आपली बहीण आपल्या डोळ्यासमोर सुखात आहे म्हणून निश्चिंत वाटायचं. भलतंच होऊन बसलं ना सगळं. एवढी हसरी खेळकर मुलगी रूमच्या बाहेर निघत नाही. ऋषभ उदास होत बोलला. सगळ्यांच्याच डोळ्यात पाणी होते. समीराही बाजूला बसली होती, पण काय बोलावे सुचत नव्हते. मेघनाची अवस्थाच तशी होती. काल त्या रुक्मिणी काकू कुठल्याशा बाबांकडे घेऊन जा म्हणाले मेघनाला. असे रुग्ण हमखास बरे होतात म्हणे तिथे. सुशीलाबाई जरा घाबरतच म्हणाल्या.
तू अशा गोष्टींवर विश्वास ठेवायला लागलीस आई? अगं तिची अवस्था कशामुळे झाली ते माहीत आहे ना आपल्याला. मग तू कुणाचंही कशाला ऐकतेस? ऋषभ म्हणाला. एकदा नेऊन बघूया ना, काय फरक पडणार आहे? कसा फरक पडणार नाही? अगं अंगात भूत शिरलं असं सांगून मारतात ते भोंदू बाबा अशा रुग्णांना. आधीच तिची तब्येत नाजूक, त्यात असं काही सहन करू शकणार आहे का ती? ऋषभ म्हणाला. बरोबर बोलतोय तो, मला माहीत आहे तू तिच्या काळजीने बोलतस बोलतेस, पण चुकीच्या पद्धतीने अजून तिची अवस्था जास्त बिकट व्हायला नको, रमेशराव म्हणाले. अगं एवढे डिग्री घेतलेले डॉक्टर असतात, त्यांनी सांगितले ना आपल्याला नेमका आजार काय ते. इथे इलाज नाही झाला तर दिल्लीला घेऊन जाऊ, पण असे गावठी इलाज नाही करायचे, ऋषभ म्हणाला. बरं बाबा, तुम्ही म्हणताय तर ठीकच आहे, सुशीलाबाई म्हणाले. तुम्ही काळजी नका करू आई, आम्ही येत राहू अधूनमधून. आपली मेघना लवकर बरी होईल, समीरा बोलली. काळजी तर राहणारच ना गं, एवढा हसता खेळता संसार मोडला माझ्या लेकीचा, आई डोळे पुसत म्हणाली. दुसऱ्या दिवशी समीरा आणि ऋषभ जायला तयार झाले होते. बॅग बाहेर काढून ते सर्वांचा निरोप घेत होते. मेघनाला ऋषभने जाताना आवाज दिला म्हणून ती बाहेर आली. टेडीबिअरला आपल्या कुशीत घेऊन ती उभी होती. बरं मेघना, येतो आम्ही. तू काळजी घे हा बाळा स्वतःची, ऋषभ मेघनाच्या डोक्यावर हात फिरवत बोलला. ए दादा, विवेकला सांग ना मला आणि बाळाला घ्यायला लवकर ये म्हणून. बघ ना, त्याला बाळाला बघायला यायलाही वेळ नाही, मेघना म्हणाली. महत्त्वाच्या मिशनवर आहे ना तो, येईल हा संपलं की. बाळापेक्षा महत्त्वाचं आहे का? नाव ठेवणार नाही आहे मी ते आल्याशिवाय, सांग त्यांना, मेघना गाल फुगवून म्हणाली. तू आमच्यासोबत येतेस का दिल्लीला? नको, असू दे, विवेक न्यायला आल्याशिवाय नाही येणार आहे मी तिकडे. पण मला करमत नाही रे दादा इकडे, माझ्या घरी जावंसं वाटतंय मला. तिचे शब्द ऐकून तिच्या आईला हुंदका दाटून आला. माझी लेक कधीच आपल्या घरी जाणार नाही हा विचारच किती त्रासदायक होता. मी सांगतो हा विवेकला, हवं तर कान पिळतो त्याचा. का छळतोस म्हणतो माझ्या बहिणीला. चालेल? ऋषभ कसं बसं स्वतःचे अश्रू आवरत म्हणाला. नाही रे दादा, कान नको पिळूस, मला माहीत आहे ते मुद्दाम नाही करत. कामं असतील त्यांना, माझ्यापेक्षा त्यांना जास्त आठवण येत असेल माझी आणि बाळाची. अगदी शहाण्यासारखं बोलत होती ती. ठीक आहे, निघू का आता आम्ही? ऋषभ म्हणाला. हो, ती मान हलवत म्हणाली. औषध घेशील ना वेळेवर? मला नाही आवडत, कडू असतात, मान हलवून ती उत्तरे देत होती. पण बाळासाठी तेवढं सहन करायलाच पाहिजे, हो की नाही? ऋषभ प्रेमाने म्हणाला. घेईन मी औषधं, मेघना बोलली. Good girl. आणि दवाखान्यात जायचे हा वेळेवर. हो, ती परत मान हलवत म्हणाली. ऋषभ आणि समीरा आईबाबांचा आणि मेघनाचा निरोप घेऊन निघून गेले. मेघना आपल्या रूममध्ये जाऊन बाळाला घेऊन बडबड करत होती. तिचं आपलं तेच चालायचं दिवसभर, बाळाशी बडबड.
मेघनाच्या आयुष्यात विवेकच्या रूपाने सुख आलं होतं. दोघांनी संसाराची किती स्वप्न बघितलेली. आता त्या संसार वेलीवर फुलंही उमलणार होतं. तिचं आयुष्य त्याने पूर्ण व्यापून टाकलेलं. त्याच्याशिवाय ती आयुष्याची कल्पनाच करू शकत नव्हती. आणि अशातच आयुष्यात हे वळण आलेलं, अगदी अनोळखी वळण. साहजिकच या अनोळखी वळणावर चालताना तिचा तोल जाणार होता आणि तेच झालं. यावेळी तिला सावरणारा तिचा विवेकही नव्हता, फक्त होत्या त्याच्या आठवणी. कशी सावरणार ती? खरंच तिला पुढे जाता येईल की तिचं आयुष्य असंच थांबून राहणार या अनोळखी वळणावर? बघूया पुढच्या भागात. तोपर्यंत आमच्या या भागाला लाईक आणि कॉमेंट्स करायला विसरू नका आणि अजूनपर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद.